आता बातम्या सविस्तर. महानगरपालिकेने मालमत्ता कर आणि पाणीपट्टी वसुलीची मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत थकीत मालमत्ता कर असलेल्या चौऱ्याण्णव मालमत्ता धारकांच्या मालमत्तांचा लिलाव केला जाणार आहे आणि त्यासाठी महानगरपालिकेने थकबाकीदारांच्या यादीचे जाहीर प्रकटन प्रसिद्ध केले आहे. एकवीस दिवसांची मुदत देऊन देखील कराचा भरणा केला नाही तर मालमत्ता जप्त करून त्या मालमत्तांचा लिलाव करण्यात येणार आहे. शहरातील मालमत्ता धारकांकडे कोट्यवधी रुपयांचा मालमत्ता कर थकलेला आहे. हा थकीत कर वसुलीसाठी महानगरपालिकेकडून वारंवार मालमत्ता धारकांना मागणीपत्र, स्मरणपत्र पाठवण्यात येऊन त्यांच्याकडे प्रत्यक्षपणे पाठपुरावा केला जात आहे. शहरातील दहा हजार मालमत्ता धारकांकडे चारशे पंचवीस कोटी रुपयांचा कर थकलेला आहे. कराच्या वसुलीकडे महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी अधिक लक्ष दिलं आहे. गुगल शीटद्वारे प्रत्येक वसुली कर्मचाऱ्यांकडील दैनंदिन कर वसुलीचा आढावा घेण्यात येत आहे. थकीत कर असलेल्या मालमत्ता धारकांकडून कर भरण्यास प्रतिसाद मिळत नसल्यामुळे झोननिहाय लाखापेक्षा अधिक थकीत कर असलेल्या मालमत्ता धारकांवरती कारवाई करण्याच्या दृष्टीने महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमानुसार मालमत्ता जप्ती आणि लिलावाची प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मालमत्ता जप्तीच्या नोटिसा बजावण्यात आल्यानंतर देखील मालमत्ता धारकांकडून प्रतिसाद मिळत नसल्यानेच चौऱ्याण्णव मालमत्ता धारकांच्या मालमत्तांचा लिलाव करण्यासाठी वर्तमानपत्रातून जाहीर प्रकटन देण्यात आले आहे. यामध्ये मालमत्ता धारकांचं नाव, त्यांच्याकडील थकीत कराची रक्कम, मालमत्ता नंबर, फॉर्म नंबर चार नुसार लिलावाची नोटीस आणि लिलाव करण्याची दिनांक, स्थळ यांचा समावेश आहे. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मालमत्तांचा लिलाव करून थकीत कर वसूल केला जाणार आहे. त्यापूर्वी मालमत्ता धारकांनी थकीत कर भरावा, नसता कारवाई अटळ असल्याचं महानगरपालिका प्रशासनाकडून कळवण्यात आलं आहे.